किती उमेदवारी अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत?
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र प्रक्रिया सुरू झाल्यापासून आजपर्यंत एकूण एकशे सोळा नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहेत. त्यामधले चार नामनिर्देशन पत्र जे आहेत ते नगराध्यक्ष पदासाठीचे आहेत, तर उर्वरित एकशे बारा नामनिर्देशन पत्र जे आहेत ते प्र-, सर्व प्रभागातील सदस्यासाठीचे नामनिर्देशन पत्र आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत.
उद्या किती वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र आपण स्वीकारणार आहात?
उद्या सकाळी अकरा ते तीन याच वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र याच ठिकाणी स्वीकृत केले जाणार आहेत. आमचं सर्व ना उमेदवार, सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, त्यांचे सूचक यांना आवाहन राहील की ज्यांना नामनिर्देशन पत्र दाखल करायचे आहेत त्यांनी उद्या दुपारी तीन पूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हातामध्ये नामनिर्देशन पत्र आणून सुपूर्द करणं आवश्यक आहे. पूर्ण भरलेलं नामनिर्देशन पत्र सर्व कागदपत्रासहित विहित वेळेच्या पूर्वी त्यांनी देणं आवश्यक आहे. दुपारी तीन नंतर कोणतीही सबब ऐकून घेतली जाणार आहे जाणार नाही. केवळ कॅम्पसमध्ये हजर होता किंवा रूममध्ये हजर होता म्हणून त्याचं नामनिर्देशन पत्र तीन नंतर स्वीकारलं जाणार नाही. ज्यांना नामनिर्देशन पत्र द्यायचे त्यांनी तीन पूर्वी निवडणूक निर्णय यांच्या अधिकारी यांच्या हातामध्ये ते देणं आवश्यक आहे.
सर, आपण बघितलं तर इच्छुकांची संख्या मोठी आहे. उद्याचा शेवटचा दिवस बाकी आहे. तीन ते चार तासात हे सगळं कव्हर होईल असं आपल्याला वाटतं.
त्या पद्धतीनं आम्ही सर्व नियोजन केलेलं आहे. तपासणीसाठी पूर्व तपासणी जी आहे त्याच्यासाठी टीम आमची रेडी आहे. आज देखील आम्ही सायंकाळी सहा वाजेपर्यंत पूर्व तपासणीची टीम बसवलेली आहे आणि त्यामुळे जे लोक किंवा उमेदवार त्यांचे प्रतिनिधी तपासणीसाठी आधी येतील त्यांची तपासणी आम्ही आधीच करून घेणार आहोत आणि ज्यांना दाखल करायचे त्यांनी तीन पूर्वी दाखल करणं आवश्यक असल्यामुळं आम्ही त्या पद्धतीचं नियोजन पूर्णपणे केलेलं आहे.
वगैरे कधी होणार आहे सर?
या प्राप्त सर्व नामनिर्देशन पत्राची छाननी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याच कार्यालयामध्ये अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शार्प चालू होणार आहे. छाननी देखील वार्डनिहाय केली जाणार आहे. एक एक दोन दोन वार्डचे उमेदवार त्यांचे प्रतिनिधी सोबत इथं बसवून त्यांची छाननी कंप्लीट केली जाईल.
पुढचा कार्यक्रम कसा आहे निवडणुकीचा सर?
नामनिर्देशन पत्र छाननीनंतर उमेदवारी मागे घेणे आणि चिन्ह वाटपाचा देखील कार्यक्रम शेड्यूल्ड प्रोग्रामप्रमाणे आयोगाच्या दिलेल्या तारखेप्रमाणे राहणार आहे आणि त्यानुसार ई व्ही एमचं सेलिंग सेटिंग आणि बाकीचा निवडणुकीचा कार्यक्रम देखील वेळेवरच होणार आहे.
सर, आपण बघितलं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जे आहे तर ईव्हीएमचा डेमो मतदारांना दाखवण्यात आला, परंतु त्यावेळेस एकच मतदान करायचं होतं. परंतु आता प्रभागामध्ये दोन आणि वरचा एक नगराध्यक्ष पदासाठी, हे तुम्ही याची जनजागृती करणार आहात का?
याच्यामध्ये जनजागृतीचा प्रोग्राम ऑलरेडी आम्ही चालू केलेला आहे. या शिक्ष गट शिक्षण अधिकारी मॅडम जे आहेत त्यांनी काल काही स्पर्धा घेतल्या, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केलेली आहे. त्यानंतर नगरपालिकेच्या ज्या घंटागाड्या आहेत त्याच्यामधून देखील आम्ही उमेदवारां उमेदवार किती असतील किंवा मतदान किती करायचं याचं आवाहन करत आहोत. जसं की प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक मतदाराला तीन मतं देण्याचा अधिकार आहे. एक नगराध्यक्षाच्या मतपत्रिकेवरचं आणि बाकीचे दोन उरलेले जे आहेत ते बाकी दोन सदस्यासाठीच्या मतपत्रिकेवरचे, असे तीन मतदान देण्याचा प्रत्येक मतदाराला अधिकार आहे असं आवाहन आम्ही करतोय.
Yes.